हो मित्र, या बा हे दोघं भाऊ कसे फायटिंग खेळून राहिले बा. <laughs> पाहिलं का? त्यानं मग आवाज ऐकला वाटतं हा. त्याच्याकडे आता ध्यानच ठेवा बघतो पा. माय मायच्या म्हणजे पाठीवर कुस्त्या खेळण्यात आल्या तिथं मायचा सहारा घेऊन, म्हणजे कुस्ती खेळताना आम्हाला कोणी डिस्टर्ब नाही करणार. म्हणजे पा किती चालाक बहादूर पिल्ले यात हे, ना. <laughs> ते पण हे आवरत नाही बरं का हो. हे कोणते कबरू बांड हे भुरक काळ्याला आवरतच नाही. आता बा, येऊन जाऊन माझ्या टांगा खाली इकडं <laughs> कुठे आले का? तेव्हा मायापाशी मी रव टांगा मोकळ्या सोडाय का माझ्या टांगा संग खेळतात. आणि मी पाणी सांडतंय ना खाली, ते पाणी पितात बरं का ते. आता पाण्याची बाटल भरली, मग पाणी सांडत. ए ए, ए छबे, ऐक ऐक छबे, हा पाहिलं आता खेळायला कुस्ती खेळा, हा खेळा कुस्ती. हा या मित्र हो, आता ते लाजा लागले का काय मला? का मा आवाज आवाज या इकडून तिकडे, त्या आईची नंदी बैल इकडून तिकडे तिकडून इकडे. तेव्हा आता इकडे कशी खेळले छबे. या बीचं नाव छबे ठेवलं बरं का आपण. या बाई, ही लाडाची छबी आपली. आणि ती आणि ती काळी, ही काळी काळीले बदमाशी खाऊ खादाडे, तिला लाड घालायचं म्हणलं की लगेच चिंगाट पळून जाते. हा ए काळे, या बा तिला टांग कधी केली ना कधी चिंगा कसं पायाचा धक्का लागले का पळते. या बा छबी नाही घाबरत हा. डिडिंग डिडिंग. अरे ही बी धड झाली काय करू या बा. काळू, ए काळू, इकडे पाय, वर पाय, वर पाय. काळे, ए काळे. आहा आहा आहा, काय बिजी झाले का? पाणी टाकू का थोडं वरून? त्याला पाणी पियत का पाहा ना जरा. पाणी प्या, पाणी प्या. हे घ्या, हे घ्या, हे पाणी, हे घ्या पाणी. ए, आता पाहू आपण पाणी. हा लय ताण लागले वाटतं त्याला. कुस्त्या खेळ खेळ दमले वाटतं काय कोण झाले आहे ना, त्याच्यामुळे पाणी जर प्या. हो द्या, थोडी जागा ओल्ली झाली चालेल मायला, पण तुमच्यासाठी जे होईन ते होईन, आहे की नाही? मुख्य प्राणी मित्रांनो, पाणी पाजणं खूप चांगलं असतं, पुण्याचं काम असतं. त्याच्यामुळं मुख्य प्राणी जिथे दिसन त्यांना पाणी पाजा. चिमणी, कबूतर, कुत्र, मांजर हे जिथे दिसतील तुम्हाला त्याला पाणी पाजा. या बा आता किती ताण लागली ती. वरून मी पाणी टाकू राहिलो आणि ते पाणी पिऊ राहिलं. ताणीला झाले ते कुस्त्या खेळू खेळू. <laughs> हो. जेवण केले ते ना, आता कुस्त्या खेळू कुस्त्या खेळून आता जिरली बाधायची, आता पाणी, आता ताणे झाले, आता घसे कोरडे पडले आहे की नाही? मला भरपूरच पाणी पिऊ राहिलं गाडी ते, मस्त ताण लागली त्याला. ते कुठे दुसरं? अरे मग चप्पल, अरे बाप, अरे मग चप्पल घेऊन तिकडे गेलं ते. ए ब- ए छबे, मै चप्पल, अरे मै चप्पल तर सत्यानाश करणं बरं का ती. मला पटकन आधी याला पाणी पाजल्यानंतर ती चप्पल आणणं लागणार पाहता. हा तर पी रे, पी पोटभर पाणी. तिकडे माझ्या चपलीचा होता धिंगाणा, जे होईन ते होईन. याला पाणीच पाजतो पोटभर.
मुख्य प्राण्यासाठी नाही तर कोणासाठी? त्याचा आशीर्वाद भेटतो मित्रा हो. असं पुण्याचं काम केलं पाहिजे. जिथं दिसन तिथं त्याला पाणी पाजलं पाहिजे मुख्य प्राण्याला. पण किती ताणेला झाला तो. हा, चाट चालूच आहे त्याचा. वा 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 वा. असं पाणी भेटायला लागलं तर मला कधीच सोडणार नाही तो. ते दुसरा बदमाश कुठे तो? तो तिकडं पळ, तिकडं मायपाशीच खेळू राहिला हा यो. तेवढ्या जागेत सकाळी मग चप्पल घेऊन गेला तिकडं. मला उतरणं लागेना आता, चप्पल आणणं लागेल इकडं खाली, नाही तर ना तो माझ्या चपलीचा आहे ना धिंगाणा करू शकतोय. हा, मग आता मी चप्पल घेऊन येतो बाबू. मी याच्या खेळण्या खेळण्याच्या चक्करमध्ये माझी चप्पल जाईन कामातून. हा, चप्पल इकडे ठेवून देऊ का तोचे? हा बा, या अशा चपला मी खाली सोडत राहत. आधी बदमाश का रे बदमाशा, चप्पल घेऊन पळू राहिला आता. हा छाटेला. अरे अरे काय चकाच गाड्या एखादं वल्ल थपता झालं पा, पाणी पिऊ पिऊ. चप्पल नेऊ नका रे इथं, राहू दे रे माझी चप्पल बर का. अ, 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 अ. एवढ्या जागेतच खातन भेटाय तुम्हाला माहित आता इथं पाणी लावणी सगळं भेटतं आता आहे ना. कुठे गेलं आता? गेलंय मायपाशी. हे बाय कसं वल्ल थपथप झालं आता हे. <laughs> अ. बदमाशा हो, चपला नका माय करू. हा,
पंधरा वीस मिनिटं लागेल आपल्याला.
खेळा खेळा, एवढ्या जागेतच खेळा.
ठीक आहे.
एक मै शकल बी दाखवून देतो मित्र होतो मला सेल्फी मध्ये. कसे हे पिल्ले माझ्यापाशी खेळतात पा, आहे का? मी कसं दिसतो नेमकं मला बी तर कळलं पाहिजे सेल्फी मध्ये. कुठे ते? हे बाई, हे बाई, कसं धिंगाणा, अरे धिंगाणा आहे का? हा, हा, कसं मग हाताला चाट राहिलं. धिंगाणा धिंगाणा धिंगाणा, आता हो ते धिंगाणा म्हणतात ना ते. माणसावर जितकं प्रेम केलं त्याच्यापेक्षा थोडं त्याच्यातून अर्ध पन्नास टक्के कधी तुम्ही प्राण्यावर प्रेम केलं कधी तर ते तुम्हाला त्याची सूद समेत वसूल करून देते. रात्रभर आपल्या टपरी थांबवते, एवढ्या जागेतच खेळतात कुदतात मित्र. हे बदमाश, हे छटीला बदमाश हो. हा, आव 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 आव. हा हा, काय म्हणणं याचं मला काय? हा खेळ म्हणतो माझ्यासोबत का मला कधी नका आणतोय. हा, आव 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 आव. चबे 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 सकाळ आता लय खेळलो मित्र मी याच्यासोबत. आता या ठिकाणी आपला खेळ समाप्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू आता नेक्स्ट पार्ट मध्ये. Okay, bye.